श्री आदिनाथ सहकारी साखर कारखाना मर्यादित शेलगाव भाळवणी, तालुका करमाळा येथे आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मतदान मतदान होत आहे. सदरचे मतदान एकूण बहात्तर मतदान केंद्र होत असून यामध्ये एकूण मतदार एकोणतीस हजार एक्केचाळीस एवढे मतदार आहेत. तर सकाळी आठ वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत एकूण झालेले मतदान हे चाळीस पॉईंट दहा टक्के आहे. तर यामध्ये पुरुष दहा हजार तीनशे चोवीस एवढे पुरुषांनी मतदान केलेलं आहे. तर स्त्रियां मतदारांमध्ये एक हजार तीनशे बावीस एवढ्या मतदारांनी मतदान केलेले आहे. तर एकूण अकरा हजार सहाशे शेहेचाळीस एवढे एकूण मतदान झालेले आहे. तरी पुढील अपडेट हे थोड्याच वेळात संघर्ष न्यूज सोलापूरच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तरी या रखरखत्या उन्हातसुद्धा श्री आदिनाथ संजीवनी पॅनेल व महायुती आदिनाथ बचाव पॅनल तसेच श्री आदिनाथ शेतकरी विकास पॅनल अशा प्रकारे तीन पॅनल त्यांचे भवितव्य या निवडणुकीत आजमावत आहेत.
महिला जाऊ दे की सर.
कॅमेरा म्हणू नका.
हा हा.
दोन्ही ठिकाणी करून असं नका म्हणू.
मी ह्याच्या बाहेर आहे.
सभासद आणि हे.
मग ते सांगितलं. त्यांना पाठवा बा महिला.
अरे महिलांना.